मी तर तसं आत्तापर्यंत त्याला तेच शिकवलं, पण त्याला ज्या टायमाला गोल्ड मेडल मिळालं तर पहिला माझ्या चिरंजीवला फोन केला त्यांनी, माझ्या थोर पोराला. त्यांनी सांगितलं की बा आपल्या तुमच्या पठ्ठ्याला गोल्ड मेडल मिळाले. मला खूप आनंद झाला. मी तर हा
डोळ्यात पाणी आलं तुमच्या, आत्ता पण आलं. हं? काय अपेक्षा आहे अजून पण बोल.
त्यांनी अजून मोठं
ऑलिम्पिक वाचतात म्हणून काय शुभेच्छा तुमच्या त्या दोन्ही भावांकडून पण त्यांनी अपेक्षा व्यक्त केली.
हा, मग ते बी खेळलेत, त्यांना बी आपणच शिकवलेले आहेत.
हा.
पण हा मुलगा चांगला चालाक, एकदम खास, एकदम खेळणारा, म्हणून माझी नजर त्याच्यावर जास्त होती. या दोघा भावात होती. आणि मी स्वतःची गाडी घेऊन त्यांना मैदान खेळायला होतो. माझी गाडी स्वतःची पेट्रोल भरायचं, ड्रायव्हर दुसरा घ्यायचा आणि यांना आखाड्यांनी फिरवीत होतो. याच्यावर जास्त जीव होता माझा आणि यांनी ते करून दाखवलं मला, म्हणून माझ्या डोळ्यात
चीज झालं तुमच्या सगळ्या गोष्टीचं.
हा
अजून पण करण ऑलिम्पिक खेळायचंय, या दोघांना महाराष्ट्र केसरी करायचंय, स्वप्न त्याचं.
काय करायचं नाही त्यांना. हा यांना महाराष्ट्र केसरी, पण यांनी आलोपीला खेळा पाहिजे मोहरम, आणि हे सरकारने मदत करायला पाहिजे त्याला, कारण गरीब परिस्थिती या करून खाणारी माणसं आहेत. काही यांना काही काही नाही, दुसरा आधार नाही. बैल होती ती बी गेली गरीब परिस्थितीमुळे त्यांनी आत्तापर्यंत. पण हा माणूस मोठा गेला, मग यांचा खेळच तसा आहे. याला मातीपासून तो पर शेवटपर्यंत मेन्याला, तिथून मोर मग मोहरं टाकला.